Praise the Lord. सर्वांना प्रभू येशूमध्ये सर्वांना सलाम. ह्यावेळेस पुन्हा एक वार Prerana Bhajan Mandali आपल्यासमोर येत आहे. त्याच्या अगोदर एक वचन आपल्यासमोर मी देत आहे. स्तोत्र 33 आणि वचन 1. अहो नीतिमानांनो, परमेश्वराचा जय जयकार करा. अहो नीतिमानांनो, परमेश्वराचा जय जयकार करा. सरळ माणसांना स्तुतिगान शोभते. प्रियानो, ह्या वचनाला घेऊन Prerana Bhajan Mandali आपल्यासमोर आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून Prerana Bhajan मंडळीचे जे गीत आपण ऐकत आहात, जे भजनारूपी सेवा आपण ऐकत आहात, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. आणि जो काही दीर्घकाळ Prerana Bhajan मंडळीला ह्या भजनं लावण्यासाठी येण्यासाठी झालेला आहे, त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो. प्रियानो, आपण जे प्रतिसाद Prerana Bhajan मंडळीच्या भजनाला देत आहात, त्याबद्दल Prerana Bhajan Mandali आपल्या सर्वांचे मनापासून मनापासून आभार मानत आहे. आणि याच्यानंतर जे काय भजनं आपल्यासमोर येणार आहेत, निश्चितच त्याला देखील जो अगोदर अगोदर जो प्रतिसाद आपण दिला होता, त्यासारखा देखील प्रतिसाद ह्यावेळेस देखील लाभेल अशी आपल्याकडं इच्छा व्यक्त करतो, प्रार्थना व्यक्त करतो. प्रियानो, आपण आत्तापर्यंत Prerana Bhajan मंडळीला जे सबस्क्राईब करत होता, जे लाईक करत होता, ती सेवा खरोखरच अखंडित अशीच राहू द्या. जे प्रेम आपण Prerana Bhajan मंडळीला देत आहात, त्याबद्दल पुन्हा एक वार Prerana Bhajan Mandali आपले शतशः आभार मानत आहेत. Thank you.